तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
बदलापूरच्या अत्याचार प्रकरणातील नराधम आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी मागणी आणि पाठपुरावा करणार असून पीडित मुलीच्या कुटुंबियांना सरकारी मदत मिळावी यासाठीही मागणी करणार असल्याची माहिती केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिली आहे. आठवले हे आज या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी बदलापूरमध्ये आले होते. घडलेली घटना ही अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय असून या प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा मिळावी अशी माझीही भावना आहे, असं आठवले यावेळी म्हणाले. यासाठी पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांच्याकडे मागणी आणि पाठपुरावा करणार असल्याचं आठवले यांनी म्हटलं आहे. तर या प्रकरणात गुन्हा दाखल करून घेण्यास दिरंगाई करणाऱ्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांना निलंबित केल्यानंतरही त्यांच्या बदलीचे आदेश जारी करण्यात आल्याचं विरोधकांनी कारवाईवर संशय व्यक्त केला होता. त्यावर त्यांची बदली झालेली नसून त्यांचं निलंबन कायम असल्याची माहिती आठवले यांनी दिली आहे. तसंच शितोळे यांची बदली करू नये आणि त्यांचं निलंबन कायम ठेवावं यासाठी आपण पोलीस महासंचालक तसंच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करू, असंही आठवले यावेळी म्हणाले. तर उबाठाचे नेते संजय राऊत यांनी पोलिसांच्या बदल्यांवरून केलेल्या आरोपांवर उत्तर देताना उद्धव ठाकरे यांनी संजय राऊत यांना त्यासाठीच राज्यसभेवर ठेवलं असल्याची टीका रामदास आठवले यांनी केली आहे.
यासाठी मी गृह खात्याशी बोलीन. मी आज ताबडतोब मी आपले I G P आहे, त्या I G पींची आपल्या शुक्ला मॅडम आहे त्यांच्याशी मी बोलेन, देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलेन आणि जी सस्पेन्शनची कारवाई आहे ती कारवाई योग्य आहे आणि त्याची चौकशी पूर्णपणे व्हावी, याला अधिकारी किती जबाबदार आहे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना सस्पेंड केलेलं आहे ते सस्पेन्शनची ऑर्डरमध्ये बदल होता कामा नये अशी आपली सूचना आहे. की या पोलीस स्टेशन जे पी I आहे, ते एस I आहेत, त्यानंतर पोलीस शिपाई आहे, यांना सस्पेंड केलेलं आहे आणि त्यांची बदली बिदली वगैरे झालेली नाही, तर त्यांना सस्पेंड केल्याची माहिती मला आत्ताच या ठिकाणी दिलेली आहे, सगळ्या वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे. पण पुन्हा त्यांची बदली झाली असे काहीतरी न्यूजपेपरमध्ये आलेलं आहे, तर बदलीवरती काम चालणार नाही आणि थोडा वेळ लावलेला आहे. केस जी आहे ती एफ I R दाखल करण्यासाठी थोडा त्याने वेळ लावलेला असल्यामुळं त्यांच्यावर ॲक्शन झालेली आहे आणि त्या त्यांची जी पूर्णपणे चौकशी होईल. हा तर माझी मागणी आहे की आरोपीला फाशी झालीच पाहिजे आणि कायदासुद्धा पार्लमेंटने केलेला आहे. ज्यावेळेला अभ निर्भया हत्याकांड दिल्लीमध्ये घडलं होतं त्यावेळेला मी सुद्धा लोकसभेमध्ये होतो आणि त्यावेळेला पार्लमेंटने कायदाच केलेला आहे की अशा पद्धतीच्या घटनांमध्ये फाशी शिक्षा झाली पाहिजे. पण या प्रकरणामध्ये मात्र तात्काळ या लहान मुली होत्या आणि तात्काळ फाशी शिक्षा झाली पाहिजे, अशा पद्धतीची आपली मागणी आहे. त्याचबरोबर या कुटुंबाला माननीय काय मुख्यमंत्र्यांनी काही मदत जाहीर केलेली नाही ना, हा तर मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे. दोन कुटुंब आहे की दोन या दोन कुटुंबांना राज्य शासनाच्या वतीनं आर्थिक मदत द्यावी, मॅक्झिमम मदत कशी मिळेल. आणि दोन्ही कुटुंब अत्यंत गरीब आहेत आणि त्यांना शासनाच्या वतीनं आर्थिक मदत मिळावी अशा पद्धतीची आपली मागणी आहे. मागणी आहे किंवा सूचना आहे आणि मी मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे. संजय राऊत हे आरोप करण्यासाठीच उद्धव ठाकरे यांनी त्यांना राज्यसभेवर ठेवलेलं आहे. त्यांनी आरोप जरी केलेला असलाय तरी त्यांची बदली नाही आहे, सस्पेंड. आता यांच्याकडून माहिती घेतली पठारेकडून, त्यांना सस्पेंडच केलेलं आहे, त्यांना त्यांची बदली झालेली नाही.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, बदलापूर.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटर्निटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.